सोलापूर शहर अन्नधान्य वितरण अधिकारी कार्यालय सोलापूर यांच्या अंतर्गत परिमंडळ ड विभाग सोलापूर येथे काही रेशन दुकानदारच्या नावे एकापेक्षा अनेक दुकान आहेत, काही संस्थेच्या नावाने एकापेक्षा अनेक दुकान आहेत. एका वेळेस व्यक्तीच्या नावे जर का दुकान असेल दोन, एका वेळेस दोन व्यक्ती कसं रेशन दुकान चालू शकतो? एक वैयक्तिक रेशन दुकान असताना तो शॉप मॅनेजर नेमू शकत नाही. हे शासनाचा भोंगळ कारभार आहे. आणि पुरवठ्याचे अधिकारी आहेत, पुरवठा निरीक्षक आणि परिमंडळ अधिकारी या रेशन दुकानदारचा खोटा अहवाल तयार करतात. अहवाल तयार करून ते पुरवठा विभागाला देतात. म्हणून संबंधित रेशन दुकानावर कारवाई करावी आणि संबंधित रेशन दुकानदार त्यामुळे कार्डधारकांना अन्नधान्यापासून वंचित ठेवतात. मोदी साहेबांनी कोणीही भारतीय नागरिक अन्नधान्यापासून वंचित राहू नये म्हणून मोफत अन्न दे देण्याची सोय केली आहे. पण हे रेशन दुकानदार मोफत अन्न देण्याच्या ऐवजी काही ठराविक माल घ्या, घेतल्याशिवाय माल देत नाही असे म्हणतात. चहापत्ती, खोबरेल तेल, साबण वगैरे वगैरे. म्हणून परिमंडळ अधिकारी ड विभाग आणि पुरवठा निरीक्षक ड विभाग यांच्या यांना खाते त्यांना सक्तीच्या रजेवर पाठवावे आणि त्यांची खातेनिहाय चौकशी व्हावी. जोपर्यंत खातेनिहाय चौकशी होत नाही तोपर्यंत त्यांना कोणत्याही शासकीय रकमा अदा करू नये अशी आमची मागणी आहे.